नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण वजरी कशी साफ करायची ते पाहिलेलं आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण डाळ वजरी कशी बनवतात ते बघूया. पण कृतीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल देखील वाजवा, म्हणजे आपला पुढचा व्हिडिओ, पुढची रेसिपी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि सगळ्यात आधी तुम्ही ते बघू शकता. तर चला बनवूया आपण डाळ वजरी. डाळ वजरी बनवण्यासाठी इथे आपण वजरी साफ करून घेतली आहे. इथे एका डिशमध्ये मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर हे आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे, सुकं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी आणखी एक वाटण तयार करते. तर मी डायरेक्टली फ्लेमवरती एक कांदा आणि सुकं खोबरं भाजून घेतलं आहे आणि त्यासोबतच घेतली आहे थोडीशी कोथिंबीर. तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे वाटण बनवायचं आहे. अशी दोन वाटणं आपल्याला तयार करून घ्यायची आहेत. इथे दोन्ही प्रकारचे वाटण मी तयार करून घेतलेत. हे आपलं थोडं ओलसर वाटण आहे कांदा खोबऱ्याचं. याशिवाय आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट पण तयार करून घेतली आहे मी. इथे फोडणीसाठी बघा मी तीन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, चार ते पाच लवंगा घेतल्या आहेत, चार पाच काळी मिरी घेतली आहे, दोन दालचिनीचे तुकडे घेतले आहेत, एक हिरवी वेलची, एक काळी वेलची, दोन तेजपत्ता घेतलेले आहेत आणि एक चक्री फूल घेतलं आहे. आता आपण डाळ वजरी बनवणार आहोत, त्यामुळे ही चण्याची डाळ आहे तर ती मी पाच ते सहा तास भिजवून घेतलेली आहे. वजरी तर आपण आधीच साफ करून घेतली आहे. वजरी साफ करण्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनला तो व्हिडिओ आहे, तर नक्की बघून घ्या. चला बनवूया डाळ वजरी. एका कुकरमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले जे आपण घेतले आहेत ते घालूया. आधी आपण कुकरमध्ये वजरी शिजवून घेणार आहोत आणि मग फोडणी देणार आहोत. सगळे खडे मसाले तेलावरती चांगले परतून घ्यायचे आहेत, त्यांचा फ्लेवर उतरला पाहिजे तेलामध्ये. त्यानंतर थोडीशी हळद घातली आहे मी आणि मग वजरी टाकली आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. ती वजरी जी आहे आपली ती पूर्ण बुडेल एवढं पाणी टाकायचं आहे आणि कुकरला सहा ते सात शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरला शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इकडे दुसऱ्या बाजूला एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आणि त्यात आपलं जे सुकं वाटण होतं आलं, लसूण आणि मिरचीचं ते टाकलं आहे. ते छान परतून घेतलं. त्यानंतर कांदा चिरलेला टाकला आहे. कांदा पण तेलावरती छान परतून घ्यायचा.
कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता मसाले घालूया. सगळ्यात आधी हळद. हळद थोडी टाकायची आहे कारण ऑलरेडी आपण कुकरमध्ये हळदीची फोडणी दिलेली आहे वजरीला, त्यामुळे थोडी हळद टाकायची. त्यानंतर आपला घरगुती आगरी मसाला आणि मग मसाले परतून घ्यायचे आणि भिजवलेली डाळ टाकायची आहे. डाळ पण फोडणीमध्ये छान परतून घ्यायची आहे. आता ह्या फोडणीमध्ये थोडं गरम पाणी टाकायचं आहे, साधारण कोमट पाणी टाकायचं, झाकण ठेवायचं आणि डाळ शिजवून घ्यायची आहे. इकडे आपल्या कुकरला पण सहा शिट्ट्या झालेल्या आहेत. बघा वजरी छान शिजलेली आहे. तर आता मी काय करते, ह्यातले जे खडे मसाले आहेत ते काढून घेते, कारण ते तसेच राहिले तर ते उगीचच दाताखाली येतात, त्यामुळे मी ते काढून टाकते, कारण त्यांचा फ्लेवर आपल्या वजरीमध्ये उतरलेला आहे, त्यामुळे ते काढून टाकते मी. चला आपण डाळ बघूया. तर डाळ पण आता बऱ्यापैकी शिजलेली आहे. तर आत्ता ह्याच्यामध्ये ही वजरी टाकायची आहे आपल्याला आणि सोबतच आपले सगळे वाटण टाकूया. कांदा खोबऱ्याचं जे वाटण होतं तेही मी टाकलं आहे. याशिवाय इथे मी दोन चमचे सुक्या खोबऱ्याचं वाटण पण टाकलं आहे. सुकं खोबरं भाजलेली पावडर जी आहे ते ते टाकलं आहे आणि थोडासा मटण मसाला टाकला आहे. चवीपुरतं मीठ टाकलं आणि आपलं जे वाटणाचं भांडं होतं मिक्सरचं त्याच्यामध्येच मी थोडंसं पाणी घेऊन तेच पाणी मी वापरलेलं आहे इथे. आता झाकण ठेवूया आणि पाच मिनटं शिजवून घेऊया. पाच मिनटाची एक वाफ काढून घ्यायची. बघा पाच मिनटांनी मी झाकण काढलं आहे आणि वजरी छान शिजलेली आहे आपली, तयार आहे डाळ वजरी. आता वरून कोथिंबीर घालूया, थोडी मिक्स करूया कोथिंबीर ह्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे आपली ही डाळ वजरी तयार आहे. ही डाळ वजरी तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागते. एकदा या पद्धतीने डाळ वजरी नक्की बनवा. आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ राहा.